नमस्कार, आज आपण आलो आहोत वणी येथे आई सप्तशृंगीच्या दर्शनासाठी. गडावरील हे दृश्य पाहून मन मोहून जातं. मग गडावरती गेल्यानंतर आईचं हे रूप पाहून मनाला शांती मिळते. वणीला जात असताना नाशिक ते वणी इथला प्रवास मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे. आजूबाजूला जे दृश्य, जे निसर्गरम्य दृश्य दिसतं, बाहेरील जे डोंगर आहेत, त्यानंतर जी बाजूला जी हिरवळ आहे ती टिपण्याचा प्रयत्न केला आहे. जशा या डोंगर रांगा आपल्याला दिसतात, आजूबाजूला जी सुंदर हिरवळ दिसते. आपण मुंबईला राहत असतो, आपल्याला हे पाहून सगळं अक्षरशः मन मोहून जातं, खूप शांतता वाटते मनाला. आणि मग इथे पोहोचल्यानंतर गड चढायला सुरुवात करतो आपण. तर मी पायी गड चढलो होतो, अ, पायी गेलो होतो गडावरती. काही जण ती, अ, जी ट्रॉली आहे किंवा ट्रेन आहे त्याच्यानी सुद्धा जातात, पण मी पायी गेलो होतो आणि एक वेगळाच अनुभवसुद्धा मिळाला होता. ही जी ट्रॉली आहे किंवा जी ट्रेन म्हणतात तर तीही जाते. काही पैसे घेतात, मला वाटतं एकशे वीस रुपये रिटर्नचे आहेत, तर ते घेतात. आणि मी गेलो असताना सॅटर्डे संडे होता, तर, अ, खूप गर्दी होती. त्यानंतर जी आपल्याला ही गर्दी पाहायला मिळते, आजूबाजूला माकडं असतात आणि, अ, वरती गड चढत असताना आईचं जे कुंकू आहे तेही या दुकानांमध्ये मिळतं, तर तेही तुम्ही नक्की घेऊन जा. आणि, अ, प्रसाद असतो, आईचे जे प्र-, आईच्या ज्या प्रतिमा आहेत त्या लावलेल्या आहेत, खूप सुंदर. आणि मन असं वाटतं की इथेच थांबावं, इकडनं कुठेच जाऊ नये. आईचं जे, जे वातावरण तयार झालं आहे वणीला ते खूप छान वाटतं पाहून. आणि मग आजूबाजूला जी, अ, माकडं आहेत त्यांचा एक वेगळा अनुभव मिळतो आपल्याला. आणि असं आईचं रूप पाहिल्यानंतर ना खरंच सांगू, काहीच, काहीच म्हणजे काहीच विचार येत नाही, काही टेन्शन येत नाही, सगळे टेन्शन्स दूर होतात आणि असं वाटतं का आईकडे पाहत राहावं. तर मित्रांनो, तुम्ही एकदा वणीला नक्की या आणि आईचं हे द-, रूपाचं दर्शन घ्या. तुम्हाला एक विलक्षण अनुभव मिळेल ह्याची गॅरंटी माझी. आणि जे काय तुमच्या इच्छा असेल त्या मनातल्या नक्की पूर्ण होतील. तर होप तुम्ही याल आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनल साईश्रयला सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला आणि कमेंटसुद्धा करा.